आपल्याला चिकन बनवायचंय आणि बाहेर बॉम उडायला लागले मरणाचे तर हे चिकन आणलंय आम्ही अर्धा किलो आणलाय चिकन आता याला धुवून घेणार आणि हे इकडं ओल नार भाजून घ्यायला नक्त पैकी आणि तिकडं चाललाय बोबांचा गोळा मारण्याचा तर किती पोल्युशन होतंय आहे म तर बाका फ्रेंड असं घेतलंय मी खोबरं भाजून एकदम भारी काळ काळ भंगार करून घेतलंय कारण असं घेतलं ना भाजून एकदम छान पैकी चविष्ट तेल टाकून आता आपण घेणार ह्याच्यात हळद टाकून तेल हवा का जास्त लागतय म्हणून टाकून घेतलंय बघा पूर्ण रेसिपी आणि हवा का मस्त पैकी चिकन धुवून घेतलंय चिकन कसा दिसले बघा तर आता मी पाक आचेट चिकन टाक कॅमेरा घेऊ उडी नाळपत गेलो पटकन चटक

कोथिंबीर लसूण नाही टाकणार टाकणार आहे तर हा बघा फ्रेंड घेतला आहे मी तंबाट कापून कांदा कापून ही आहे पुदिना इतका सुगंध येतो नाही आहे पुदिन्याचा मी हे वाळलेला आहे बरं का मग वाळला आहे ना म्हणून मी काय केलंय धुवून घेतलं ह्याला धुवून घेतलं आणि घेतलं घेतलंय की कोथिंबीर कापून आणि हा का हे आता बघा जे ह्याच्यामध्ये असं झालं ह्याचं त्याला पाणी नाही टाकलं ह्याला कांदा तिथंच घ्यायचा आहे परतून एवढं काही म्हणत नाही त्याचं कलटाय म्हणून नाही टाकायचं मला ते आणि हवं का पण कांदा टाकल्याच्यानंतर इथं पुदिना टाकून घ्यायला मी पुतींना टाकल्याच्यानंतर हा का इथं कोथिंबीर टाकून घ्यायला लागले मी हा काय इथं आता घेते मी हे सांबाटा टाकून भरपूर मात्रामध्ये घेतले ना लोमध्ये एकदा ही काय ती बघून घ्या तुम्ही रिसिटी करा कारण नक्कीच तुम्हाला ना छान लागेल आणि आता मी आता घेते मी हे हलवून एरवी करून घेते तर इथं लसूण घेतल्या दहा बारा पाकळ्याने हा पण एवढा लसूण घेणार ते आपण ह्याच्यामध्ये मिक्सर ग्राईनमध्ये टाकून आणि थोडा घेते लसूण हवा का असं घेतलं आहे आपण हे हवं हा काही आणि ह्याच्यावर घेणार मी आता पिरी आपली रेसिपी आलं आणि हा हे कांदा पण आहे ना ह्याच्यात टाकून घेणार मी हा दोन मिरच्या आहेत त्याच्यात हिरव्या आणि कांदा एकदा छान घेतलाईन भाजून मी दे भारी घेतलाय आणि खोबरं पण खोबरं हवं का आणि ते पण लोकांना जाते आता हे शिजायला लागले ह्याला झाकणार आहे पण दाखवायला हवा खोबरं जवळजवळ नाही एवढं घेतलं एक वाटीच्या जवळजवळ घेतलं खोबरं आणि परत ह्याच्यामध्ये आणि मी काय टाकले की कोथिंबीर आणि हवं का आलं एवढं घेणार नाही आलं घेणार एवढं एवढंच आलं दास होतं आहे कारण की चिकन आता कसं आहे जास्त गळाय लागले तर तिखट नाही म्हणत पण आलं अंदाजानं घ्यायला लागले मी तिखटचा प्रश्न म्हणजे काळी मिरची पण पावडर टाकायचं मसाला पावडर टाकायचे म्हणून त्याच्यामुळे तर चला मग आता आपण चला एकदा उघडून बघू यायला कसं घालायचं आणि हा काही असे घेतले वाटून बाबा एकदम मस्तपैकी जेवढं वाटायचं होतं तेवढं वाटून घेतलं का तर आता बघू आपण ह्याचं पण काय हे चाललंय की आता नाही ते बॉम्ब आहेत बॉम्ब बघा तरी नाही चिकन चिकन बघून घेऊ शकतात फुल गॅस करते आणि ह्याच्यामध्ये सगळं टाकायचं आता नमक पण टाकलंय बरं का फ्रेंड पण तुम्हाला दाखवलं नाही तर हवं का आता हे पण गळून गेलं एकदम मस्त पैकी कांदे हे हवा का हे पुदिना बघितलं का पण मी काय केलं तर गॅस न मोठा आहे नव्हता केला मी टाकून ठेवलं होतं त्यात सगळं टाकलं होतं तर आता पूर्णपणे झाले तयार रेडी बाका बाका तापूं हे तापूं हे तापूं। लाल, लाल तर हा का आता मला वाटते आधी मसाला टाकून घेऊ तर हा का आपण काय करायला तर आधी आधी मी काय करणार काळं वाटण टाकते माझ्या घरचं हवं का म्हणजे दोन चमचेच्या आकारानं टाकले मी आणि आता आपण हे टाकलं लाल लाल पावडर पण टाकून घ्यायला एक चमचा तर माझी काय होते जिंत की हे असं करतून मस्त ह्याच्या वेगळ्याच प्रकारची भाजी हा काही तेलच आहे बघा फेल जेवढं बाबा आता मसाला जर आपण करून घेतला आपल्याला कशाची चिकम काही पडेल का चव लागायला एकदम चविष्ट झालेला आहे आणि आता आपण काही करून घेऊ आपण हे टाकून घेऊ तर आता हा काही आका ता ता हो का आपण आता हे टाकून घेतलं मसाला इतकं छान वाटण केलं हे काळ आज मला तर वाटतं मी गावाकडलं बनवले हवा सुगंध पण इतका भारी यायला लाग लागला नव्हत वा आणि शेवटी काळं वाटण केलं हे मस्त पैकी मसाला फुटलाच नाही फक्त मसाला आपल्या घरचा वापरला आणि घरच्या मसाल्यामध्ये चिकन बनवू शकतात कारण अहो काय मसाले पण आता सांगू शकत नाही चांगले नाहीत राहिलेले सुगंध बघा कसा येतोय तुम्ही घरचा आपण जर बनवला ना मशाला तर अगदी छान मस्त पैकी आवडीनं टाकावं वाटतो आवडीनं राहा का असं चाललंय तरी व्हायचं तर मी टाकते मिक्सर मधलं पूर्ण फाम वापर हॅलो फ्रेंड चिकन आपलं रेडी कश केलं रेडी बघा तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला शिजून घ्यायचंय आपल्याला हे आता थोडंफार पाणी टाकून ना त्याला मी मिक्स करून घेते मस्त त्याला काय होणार तर आपण या मिक्सरचं थोडं टाकायला टाकावं नमक मी खाली त्याच्यात पण टाकलं होतं आणि मसाल्यात पण घेतलंय ना म्हणून नमक काही थोडं घेण्याचं विशेष नाही माझं कारण खरड बिरड पहिली एक किलो पाणी टाकून घेत पाणी तर टाकायचं आपल्याला भरपूर पण माझं असं आहे की मशाला आणि थोडं जरा मला वाटतं परतून घ्या तर ह्याला मी काय दिलंय माझं मोकळ नाव खोबरं का आणि कांदा काळा करतून घेतलाय ना म्हणून त्याला ह्याला नाव काय दिलंय काळं चिकन काळं चिकन कसं बनवायचं बाबा तर ही रेसिपी आहे माझी तर पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही आणि आवडला तर शेअर करा आवडला तर लाईक करा आणि जे नवीन असेल ते करा तर हा का हे बघू शकता तुम्ही पैकी कसं झालं आहे ती हा बघा तर आता आणि मी ह्याच्यात थोडं पाणी टाकणार आहे हव का सुगंधाला तर खेचणं मस्त आणि न मशाला टाकतात पुदिना कोथिंबीर लसूण आदरक ओल खोबरं हिरवी मिरची एक पिकलेली मिरची एक काळा घरचा मसाला का लाल मिरची पावडर मीठ आणि हळद तेल एवढं बनवून टाकले आपण आणि पुदिना लास्टला सॉरी बघा काळं मटर सॉरी काळं मटर नाही चिकन, चिकन

पा टाकून कमी काप झाला एकदम धीपण नाही बाजरीचं लावलं नाही जवळ ह्याची ह्याला पहिलीच आलेली आहे म्हणून हा का फ्रेंड आपलं प्रकारचं चिकन शिजायला लागले हा बघा बघू शकतात हे काळं चिकन हे काळ चिकन हे रसा बनवलाय मी बघू शकता तुम्ही बाबा मस्त पैकी तर आता रेडी झाले खाण्यासाठी तर या फ्रेंड तुम्ही पण जेवायला बघा तर आपली भाजी झाली रेडी हा बघा आपली भाजी रेडी झाली ना तर आता आपलं काही आता जेवायचंच आहे हे मस्त असं त्या नारळाचं तेल सुटलं असोडाला पाणी जोग आपलं चिकन झालं तर चला भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आता di